Madha Lok Sabha मतदारसंघामध्ये भाजप महायुतीचे उमेदवार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील असा थेट दुरंगी सामना रंगला आहे. दोन्ही बाजूने प्रचाराच्या मोठ्या यंत्रणा राबवल्या गेल्या. अक्षरशः होम टू होम प्रचार प्रचारावर भर दिला गेला. त्यामुळे लोकसभेला ग्रामपंचायतचे स्वरूप आल्याचेही पाहावयास मिळाले. याचाच परिणाम म्हणून मोठ्या प्रमाणात मतदार राजाही आपल्या घराबाहेर पडून मतदानाचा पवित्र हक्क बजावत असल्याचे पाहावयास मिळत आहे. उपरी तालुका पंढरपूर येथे मतदान केंद्रांवर अक्षरशः मतदारांच्या रांगा लागल्याचे दिसून आले. यामध्ये आबालवृद्धांसह तरुणांनीही मोठी गर्दी केली असल्याचे पाहावयास मिळाले. येथे राहीबाई सुखदेव नागणे या नव्वद वर्षाच्या आजीबाईने आपल्या मतदानाचा पवित्र हक्क बजावला. मतदान केंद्रावर आलेल्या आबालवृद्धांना उन्हाचा त्रास होऊ नये याकरता आशा वर्कर, अंगणवाडी सेविकांच्या वतीने मतदारांना ओ आर एसचे पाणी दिले जात आहे. मतदान केंद्रांवर पोलिसांचा खडा पहारा असल्यामुळे सर्वत्र मतदान प्रक्रिया सुरळीत व शांततेत सध्या तरी पार पडत असल्याचे पाहावयास मिळत आहे. मतदारांमध्ये असलेला हा उत्साह नक्कीच मतदानाची टक्केवारी वाढवणार असल्याचेही पाहावयास मिळणार आहे. ज्याप्रमाणे प्रचार यंत्रणांनी धुरळा उठवला, त्याचप्रमाणे आता मतदारही मतदानाला बाहेर पडत आहे. त्यामुळे यंदा लोकसभेची निवडणूक ही ग्रामपंचायतची निवडणूक झाल्याचाही अनुभव या ठिकाणी येत असल्याचे काही जणांनी सांगितले.